रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विरोधी विरोधी काय आहे पक्ष कामच सरकारच्या विरुद्ध निर्णयाच्या आम्ही सरकारच्या विरुद्ध बोलणं त्यांना झाडे उचलणं हे तर खरं विरोध काम आहे मालेगाव बॉम्ब स्फोटाचा काल निकाल लागला सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत परंतु त्याच दरम्यान एक अधिकारी होते की त्यांनी असं सांगितलं इन्स्पेक्टर होते पूजावर म्हणून त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग यांनी मोहन भागवत यांना पकडून अशा स्वरूपाने त्यांना आदेश दिले होते असं त्यांनी प्रेसला माहिती दिली असं या गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन बॉम्बस्फोटच्या संदर्भामध्ये निकाल लागला एका बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये तर त्यांना पकडण्यात आलं होतं ते पंधरा सतरा वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही आता इथे सुद्धा आहे या कर्णत पुरोहित असतील साधवी सिंह ठाकूर हे सुद्धा जे आहेत सात आठ वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं अडचणीतून जावं लागलं आणि नंतर साहेब सांगतात की त्याच्यात काही तथ्य नाही मला हे कळत नाही की लोक जेलमध्ये राहतात आणि नंतर सात सात दहा दहा वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा तिचा हे तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे चुकीचे लोक पकडले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे लहान राहणार त्याच्यामध्ये असं वाटतंय की आपल्या न्याय व्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता काय आहे का याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे तर आयुष्यातली सात वर्ष दहा वर्ष सतरा वर्ष मी स्वतः गेलो सव्वा दोन दो वर्ष किती किती त्रास केसेस आणि शेवटी सांगतो कि काय तर हे जे नुकसान जे होतं शारीरिक मानसिक आर्थिक समाजामध्ये सुद्धा ते घरातील लोकांना त्रास होतो आणि नंतर जे आहे म्हणजे मला थोडंसं विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये का ठेवतात माझ्या मनात पण एक शेवटी कोर्टाचा जो निकाल लागला तो तो मान्य करायलाच पाहिजे आपल्याला आपण म्हटलं न्यायव्यवस्थेत बदल केला पाहिजे नेमकं अपेक्षित काय अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही पंधरा वर्ष सतरा वर्ष दहा वर्ष लोकांना आत्मने ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे म्हणजे काय याला जबाबदार कोण त्याच्या आयुष्याची धुळधान होते त्यांचे त्यांची प्रगती खुंटते त्रास होतो जेलमध्ये सामाजिक आर्थिक मानसिक सगळा त्रास त्याला जबाबदार कोण आहे मला एक वेगळा प्रश्न जे आहे समाजापुढे जे आहे देशापुढे मला आहे असं मला वाटायला लागलं पण एटीएस सारखी एटीएस एसबीआय एन आय सारख्या यंत्रणांनी चौकशी केली या सगळ्यात चांगल्या यंत्रणा म्हटल्या जातात अशा पद्धतीने जर होत असेल तर मग या यंत्रणांवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत मला पुढचं काय मला माहीत नाही मला एवढंच म्हणायचं आहे की एक कोर्टाने प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिलेली आहे त्याच्यानंतर निर्णय आला तो मान्य करायला पाहिजे पण मग मा चुकीची माणसं पकडली गेली कुठे कोणी पकडली आता वेगवेगळ्या आहेत कधी इकडचे पोलीस काम करतात कधी दिल्लीतले पोलीस सेंट्रल गव्हर्नमेंटचे पोलीस काम करतात ते करतात काय मग त्याची काही जबाबदारी कोणाची फिक्स आपण करणार की नाही मग तर जो आहे माझ्या हो डोक्यामध्ये येतोय ये निर्दोष सुटतात त्यांच्या आयुष्यात जे आहे गेलेले वर्ष कोण करतात साध्वी प्रज्ञासिंग पण हे सांगत की आम्हाला संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवण्यात आहे जात आहे म्हणजे यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतूनं काम करते असं वाटतं का आता हे ठीक आहे ते सुरू झाले परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्याय व्यवस्थेवर आहे आणि न्यायव्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात यांचा कमबॅक होऊ शकतो का कारण लॉबिंग केलं जात आहे त्यांनी दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली काय वाटतंय तुम्हाला मला त्याच्याबद्दल काय कळलं पण नाही मी वाचतो त्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे ते उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे त्या घटकाचे

बर्णे मामा ले ना ना। अब, सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत ते कारण नाही देऊ शकणार ज्या वेळेला आम्ही ह्या सरकारमध्ये आलो प्रथमत बी जे पी शिंदे यांच्याबरोबर त्यावेळेला मला अजितदादानी सुद्धा जे आहेत जी खाती वाटायला आली होती फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीचे खाती माझ्याकडे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खाते घ्या जो है, है। ख्या, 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 ख्या। जो, तर त्यावेळेस मी जेव्हा चर्चा होतो त्यांनी मला खूप आग्रह केला हे खटबुट आहे चांगलं आहे घ्या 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 खूप आग्रह त्यांनी माहिती आहे पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेलं आहे शेतकऱ्यांबरोबर राहिलेलं आहे त्याला त्याची जास्त माहिती आहे कारण त्यांच्याकडे ते खातं दिलं पाहिजे आता माझं काय माझं तर दिलं पाहिजे माझं काय माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं मुंबई महापौर आमदार आणि आहे माझी शेतीवाडी आहे मी शेतीवाडी करतो जो जो मुलगाची पण आमची आता आतासुद्धा जे आहे सत्तरपासून मी काही शेती घेतल्या ते करतो पण तरीसुद्धा ती माहिती हां शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी नेहमी त्यांच्या पाठीमागे उभं राहतो आता राहिलं पाहिजे प्रत्येकाने राहिलं पाहिजे पण खातं सांभाळताना त्याची बारीक सारीक माहिती असल्यामुळे माणसं ग्रामीण भागात आपल्याला न्यायती जास्त सापडू शकतात ते जास्त न्याय देऊ शकतं असं नाही की मी सांभाळू शकत नाही पण ते जास्त न्याय देऊ शकतील असं माझं म्हणणं आहे पण ठीक आहे ना भरणे सुद्धा ग्रामीण भागातली आहे त्यामुळे मला असं वाटतं काही अडचणी घेण्याची गरज नाही असं प्रत्येक खातं हे महत्त्वाचं आहे ज्या वेळेला मला हे खातं मिळालं कुठलं पुरवठा अन्न पुरवठा वगैरे संरक्षण त्यावेळेस मी मीडियाने हे सांगितलं बघा मुलांची अवनती झाली त्यांना हे खातं मिळालं त्यांना खर्च खातं मिळालं पण मला समाधान आहे की चोपण हजार दुकानांच्या माध्यमातून आज आग, साडेसात आठ कोटी लोकांना व्यवस्थित धान्य पुरवतो आपण आणि विशेषतः करोना काळातसुद्धा ज्या वेळेला सगळं काही बंद होतं फक्त पोलीस हॉस्पिटल चालू होते त्या तिसरं आणखीन एक डिपार्टमेंट चालू होतं ते म्हणजे अन्न नागरी पुरवठा म्हणजे माझं तुम्हाला माहिती आहे की इथे सात आठ लोक बसलेले मुंबईत सात आठ लोक बसलेले आणि प्रत्येक तालुक्यात खेड्यात असलेल्या अडचणी सोडवत सोडवत सगळीकडे आम्ही अन्नधान्याचा पुरवठा केला मोदी साहेबांनी डबल तांदूळ दिले तोही पुरवठा केला अर्थात ते सगळं शेजे आमचे जसं अधिकारी आणि कार्यकर्ते कार्यकर्ते सगळ्यांनाच आहेत त्याप्रमाणे ते आमचे जे हा आम्हाला मापाडी बंधू आहेत ते जे लोढी गडलोडी करतात ड्रायव्हर्स आहेत दुकानदार आहेत त्या सगळ्यांना शिले जातात आणि कुठेही तक्रार आली नाही सगळीकडे जे आहे आणि त्याला समाधान वाटलं अरे ह्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये आपण राज्याची लोकांची सेवा करू शकू हेच तर याच्यासाठी सर दर, आपल्याला मात्र ठेवायचं आहे तर प्रत्येक खातं हे चांगलं आहे तुम्ही त्या खात्यामध्ये कसं काम करता हे महत्वाचं साहेब गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधले दोन मित्रपक्ष त्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या मंत्र्यांना आणि यांच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहे त्यामागे महायुतीतल्याच मित्रपक्षांचा हाते अशा प्रकारची चर्चा सुरू आहे नेमकं असं वाटतंय असं असू शकतं एकमेकांमध्ये स्पर्धा सुरू झाली आणि ह्या स्पर्धेतूनच हे व्हिडिओ विरोधकांकडे जात आहे त्यातून ते बाहेर येत आहे वेळेला जे आहे ते बी जे पी पक्षातल्या सुद्धा लोकांना थोडंफार टार्गेट केलं जातं हे तुम्हाला काही सांगायला नको ना आणि परत या सगळ्यांना जे आहे जास्त उजाळा देण्याचं काम आपणच करत असत त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल सुद्धा काय तक्रार करायचं काही कारण नाही आहे परंतु ते जे आहे ना जे थोडेसे गहाळ वाचतील अधिक अधिक त्रास होत असतो माधुरी हत्ती आहे तिला परत हत्ती प्रयत्न केला जातो मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जाते आपल्याला काय वाटतं तर मला त्याच्याबद्दल काही अधिक माहिती नाही आहे परंतु ह्या अशा प्राण्यांची देवाणघेवाण जे आहे राज्यांतर्गत आणि देश अंतर्गत ही होत असते असं वाटतं मी ज्याला उपमुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री असेल त्यावेळा जपान जे आमचे हे झालं त्यावेळा नाही मी महापौर होतो मुंबईचा त्यावेळेला मुंबईचे दोन हत्ती आम्ही जपानला दिलं आणि त्यांनी जे आहे एक मोठी जपानी गार्डन जे आता वीर जवळ आता उद्यान म्हणतो भायखड्याचं किंवा त्याला आमच्या तिकडच्या भाषेवर राणीचा भाग म्हणतो व्हिक्टोरिया राणीच्या नावा म्हणतो तिथे त्यांनी जपानी गार्डन बनवले आणि मग त्या तिकडच्या त्या हत्ती हत्ती आणि हत्ती त्यांनासुद्धा सुद्धा अतिशय मोकळेपणाने आणि स्वतः पाहून ठेवत आहेत एअर कंडिशनिंग अमुक त धुणं पाणी कुणीतंत सगळं व्यवस्थित मोकळेपणा फिरणं मला कल्पना त्यांनी त्याने मंताळांमध्ये तो हाती नेता आहे आता यांचं काय कशावरून अडचण आहे याची मला काही जास्त काही कल्पना नाही आहे पण मग त्या बदल्या बदल्यामध्ये कोल्हापूरमध्ये जिकडून तो हत्ती नेत आहे त्याच्या बदल्यामध्ये काही नवीन काही येतात असं काही आहे का, का ते मला काय खरं म्हणजे मला याची पूर्ण कल्पना नाही आहे परंतु आता या काय चित्ता आपण कुठून आणलं आहे ना परदेशातून आणलं आहे मोदी साहेबांचे तर हे थोडंसं देवाणघेवाण होत असते पण हा विरोध का आहे त्याच्याबद्दल काही कारण असू शकतात त्या कारणाची जे आहे सोडून जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत ते मंत्री करते साहेब ई व्ही एममध्ये फेर तपासणीचे अर्ज आलेले होते ज्यामध्ये येवला मतदारसंघाचं देखील ई व्ही एमची फेर तपासणी केली आणि राज्यातलं आठ ठिकाणी कुठेही काही अडून आलं नाही पुन्हा एकदा ई एमच योग्य होते असं स्पष्ट झालं आहे हो आमच्या इथेसुद्धा एव्ही एमध्ये सुद्धा दोन काही सगळं दो, आले थे थे ते कुठले तरी पेटी त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ते खोलले आमचेसुद्धा प्रतिनिधी तिथे गेले होते आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे आकडे पकडे सगळे सगळं चेकिंग झालं याद्याचे झालं सगळं काय झालं आणि काहीच नाही झालं नाही हे खरं आहे जे टीका करता त्याच्याबद्दल हे पण आहे काय करणार त्याला दुसरं काय तुमच्या का समोर तुम तुम्ही सांगितलेली तुम्ही निवड केली जर निवड केली त्याप्रमाणे जर झाले तर अजित पवार यांनी आज पी डी सी सी बँकेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला की कुठेही जाऊन चौफुल्यावर वगैरे जाण्याचे प्रकार करू नका धायधाय काय गोळीबार वगैरे असं काही करू नका एकूण शंकर मांडेकर प्रकरणात ते चिडले सगळे तर काय वाटतं सगळे एकूणच असे नाही पक्षप्रमुख आहे अजितदादा देशाचे राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं कारण काही नेत्यांमुळे असेल काही आमच्यासारख्यांमुळे असेल किंवा कार्यकर्त्यांमुळे असेल जर काय अडचणीत असं काही झालं तर त्याचा दुष्परिणाम किंवा टीकेला पूर्ण पक्षाला उत्तर द्यावं लागतं त्यामुळं असं काही करू नका हे सांगणं ज्येष्ठता त्यांचे जे आहे अध्यक्ष म्हणून आणि ज्येष्ठ नेते आहेत ते त्यांचा ते तो अधिकार आहे आणि ही अशा रीतीची जी आहे काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच मार्गदर्शन केलं आमदारांना यांना त्यांना सगळ्यांना केलं ना मग असा प्रश्न मेहबूब मुजावर नावाचे ते एटीएसचे पोलीस निरीक्षक होते तर त्यांनी आता असा कोर्ट केलेला आहे की मालेगाव बॉम्बस्पोर्ट प्रकरणी परमवीर सिंग त्यावेळेस ते तत्कालीन अधिकारी होते तर त्यांनी मोहन भाव त्यांना धरून आणा असे त्यांना आदेश दिलेले मेहबूब मुजावर नावाचे एटीएसचेरीक्षक परवीर सांगितले ए टी एस वरिष्ठांनी सांगितलं सांगित होतं मोहन भावद यांना धरुणांना या मालेगाव बॉन्स्पोर्ट त्याची काही कल्पना नाही ते, ते खरोखर असं सांगित सांगितलं नाही सांगितलं काय काय त्याच्या संबंधित जे काही यंत्रणा असतील ती त्याचा विचार शेवटचा प्रश्न नाशिक जिल्ह्याचा सात महिने सरकार स्थापन करून झालेलं आहे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाहीये जिल्हा नियोजन समितीची जी वार्षिक बैठक आहे ती रखडली आहे अनेक आमदारांची कामं पत्रं त्यात पडलेली आहे ते कामं होत नाही पालकमंत्री नसल्यामुळे मुलांची बैठकही होत नाही आहे मला स्वतःला कसं काही वाटत नाही कारण मला कल्पना आहे की अगदी सरकारसुद्धा बरखास्त झालं आणि राज्यपालांचं जे काय म्हणतात ना राष्ट्र राष्ट्रपती राजवट आले तरी अख्खं राज्य चालतंच आहे ना त्याच्यामुळे जे आहे सरकारी अधिकारी जे आहेत ते काम करतच असतात जे काही बसले जाते थोडंसं कमी जास्त होतं आणि आम्ही त्यांना आमच्याकडे आजही आम्ही सुद्धा पाठवतो की बाबा की असं करा चार आम्ही गोष्टी सांगतो एखादी गोष्ट त्यांना ठीक वाटते दोन तीन नाही वाटते ठीक आणि ज्यावेळेला योग्य वेळ असं येईल त्यावेळेला जे आहेत मुख्यमंत्री इतर जे आहेत नेते आहेत ते निर्णय घेते धन्यवाद सर